माणिकराव कोकाटेंना हायकोर्टातून दिलासा नाही. प्रकाश आंबेडकर म्हणतात की पोलिसांनीच त्यांना पळवलं.
तर प्रकाश आंबेडकर काय बोलले याला जास्त महत्त्व नाही आहे, पण खरं तर कोर्टाचा निकाल आमचा सर्वांनाच मान्य असतो आणि कोर्टाचा निकाल माणिकरावजी स्वीकारतील. आमचं त्या ठिकाणी कोर्टाचा निकाल फॉलो करणे, कोर्टाचा आदर करणे आमची जबाबदारीच आहे. त्यामुळं शेवटी कोर्टाच्या निकालावर वरच्या कोर्टात जाणे, वरच्या कोर्टात बाजू मांडणे हा आमचा अधिकार आहे, माणिकरावचाही अधिकार आहे. पण शेवटी कोर्टाचा निकाल स्वीकारूनच आम्ही पुढे जाऊ.
राजीनामा कधी घेणार सर?
महानगरपालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि सुषमा अंधारेंनी आज मोठा आरोप केला आहे की एकनाथ शिंदेचे भाऊ हे ड्रग्ज तस्करी प्रकरणात त्यांचा हात आहे.
सुषमा अंधारेजींना किती सिरियस घ्यायचं आपण विधानसभेच्या पूर्वी बघितलं, त्यांनी प्रचंड आरोप केले, पण महाराष्ट्राच्या जनतेने 51.78% मतं देऊन देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणलं, आमचं सरकार आणलं. आजही मी तुम्हाला दाव्याने सांगतो की 21 तारखेचे जे निकाल लागतील त्या निकालामध्ये 2/3 बहुमताने महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येतील, महायुतीच्या नगरपालिका येतील आणि 51%च्या वर मतं घेऊन महायुती म्हणजे आमचे नगरपालिकेचे अध्यक्ष निवडून येतील. आज Kopargaon मध्ये बघा, खरं तर आज Kopargaon मध्ये ज्या पद्धतीने अभूतपूर्व पाठिंबा पराग संधानला मिळाला, आमच्या कोल्हे परिवाराला मिळाला, तर या ठिकाणी हा जो पाठिंबा मिळाला आहे खरं तर हा पाठिंबा जनतेचा आशीर्वाद आहे. आणि मी आज वचन दिलं आहे कोल्हापूरकरांना, Kopargaवकरांना की आपल्या Kopargaon मध्ये प्रत्येक घरांचा सातबारा, प्रत्येक घराचं प्रॉपर्टी कार्ड, या Kopargaon शहराचं पूर्ण मॅपिंग, या शहराचं पूर्ण नक्षा योजनेमध्ये संपूर्ण Kopargaon ला त्या ठिकाणी स्वामित्व देण्याची कारवाई मी करणार आहे, आमचं सरकार करणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मला जबाबदारी दिली आहे की Kopargaon आणि महाराष्ट्रातल्या सर्वच सरकारी घरावर बसलेल्या लोकांना सातबारा देणे आणि Kopargaon मध्ये तर आम्ही या ठिकाणी जवळपास 10,000 परिवारांना महसूल खात्याच्या माध्यमातून हा न्याय आम्ही देणार आहोत आणि याचा या ठिकाणी निर्णय आपल्या सरकारने घेतला, आमच्या सरकारने घेतला. निश्चितपणे Kopargaon च्या जनतेचेही बहुमत आम्हाला मिळेल.
महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी कुठेतरी आपल्या कार्यपद्धतीवर नाराज आहेत आणि एकतर्फी कारवाई केली जाते किंवा अपमानास्पद वागणूक दिली जाते असा त्यांचा आरोप आहे आणि मुख्यमंत्र्यांना तसं त्यांनी निवेदन देखील दिलं आहे.
नाही, मला असं वाटतं की त्यांनी निवेदन दिलं, त्यांचा अधिकार आहे, पण आपल्या सर्वांना समजून घेतलं पाहिजे. ही जी कारवाई झाली आहे ही 90,000 ब्रास अतिरिक्त गौण खनिज हे या ठिकाणी जास्तीचं आपल्या सरकारचं गेलेलं आहे आणि 90,000 ब्रासच्या वर जेव्हा गौण खनिज जातं आणि सभागृहामध्ये एखादा विषय चर्चेला येतो तेव्हा ही मोठा गौण खनिजाची रक्कम आहे आणि सरसकट चोरी गेलेला आहे. त्यामुळं साधारण त्या काळातले आम्ही जे काही अधिकारी असतात त्यांना काही दिवस निलंबित ठेवतो, पण चौकशी केल्यावर मात्र ज्यांचा दोष नसेल त्यांना आम्ही त्या ठिकाणी मुक्त करतो. मी संघटनेला सांगितलं आहे की या ठिकाणी कुठलंही आंदोलन करायची गरज नाही, कुठलंही त्या ठिकाणी मनावर परिणाम करून घ्यायची गरज नाही. महसूल खात्याचा मंत्री म्हणून ज्यांची चूक नसेल त्यांना कुठलीही कारवाई होणार नाही, पण ज्यांची चूक असेल त्याच्यावर मात्र शास्ती होईल. आज लातूरमध्ये मी होतो, तिथेही त्या ठिकाणी गौण खनिजाचं उत्खनन सुरू आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन त्या ठिकाणी नांदेडमध्ये सुरू आहे. त्यामुळं आपली जी जबाबदारी आहे महसूल खातं म्हणून, खरं तर गौण खनिजाचं रक्षण आपण केलं पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण आपण केलं पाहिजे. आणि सरसकट 90,000 ब्रास हे त्या ठिकाणी गौण खनिज सरसकट गेलं असेल आणि जेवढी रॉयल्टी बनली त्यापेक्षा जास्त गेलं असेल, कारवाई ही थोडी करावीच लागतं. ती निलंबनाची कारवाई, निलंबन म्हणजे काही शिक्षा नाही आहे, काही काळापुरता आपण त्यांना बाजूला करतो आणि मग त्या ठिकाणी चौकशीमध्ये जर ते आढळले नाही तर त्यांना पदस्थापित करतो. त्यामुळं एवढा ताणतून करून घ्यायची गरज नाही. माझी संघटनेला विनंती आपल्या माध्यमातून की त्यांनी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याची गरज नाही आहे. महसूल मंत्री म्हणून मी संपूर्ण आमच्या प्रशासनाच्या मागे, महसूल खात्याच्या कर्मचारी अधिकाऱ्याच्या मागे ठामपणे उभा आहे. पण जे लोक या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने वागतात त्यांच्यावर मात्र शास्ती करावी लागतं, कारवाई करावी लागतं. जे प्रामाणिक लोक आहे त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे.
पृथ्वीराज बाबा नवनवीन बाकीत करतायत की 19 डिसेंबरला देशात राजकीय उलथापालथ होईल, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. त्याचबरोबर सिंदूरच्या ऑपरेशनबद्दल देखील त्यांनी शंका उपस्थित केली आणि आपलाच पराभव झाल्याचं देखील म्हटलंय त्यामध्ये.
मला वाटते पृथ्वीराज चव्हाणांना अल्झायमरचा आजार झाला आहे आणि पृथ्वीराज चव्हाणजी हे खऱ्या अर्थाने आता ते प्रधानमंत्री कार्यालयात होते, त्यांना आता त्या ठिकाणी हे चुकीच्या पद्धतीने विधानं करणे आणि आता पब्लिसिटीच्या बाहेर पृथ्वीराजजी गेल्यामुळं पुन्हा एकदा मीडियाच्या समोर येऊन आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचा, नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करताय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जगातल्या संपूर्ण देशाने स्वीकारलेला आहे. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे आणि त्यामुळं मोदीजीवर बोलणे हे सूर्यावर दिवा दाखवण्यासारखं आहे. आणि त्यामुळं ते काहीतरी आता आपल्या जास्त बुद्धीचा उपयोग करताय आणि त्या जास्त बुद्धीतून त्यांना हे विधानं सुचतात आहे.
राज उद्धव उद्धव एकत्र आल्यामुळे काय परिणाम त्याचा मुंबई किंवा राज्यात होईल?
मी मगाशी सांगितलं, विकसित मुंबईचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी, एकनाथ शिंदेजींनी सरकारने केला आहे. मी आपल्याला दाव्याने सांगतो, 2029चं मुंबई, 2035चं मुंबई महाराष्ट्र, 2047चं मुंबई महाराष्ट्राचं विजन आमच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी तयार केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी विकसित मुंबईकरता काम करतो आहे आणि मुंबईकर विकासाच्या बाजूने उभे झाले आहे. सकाळी टोमणे कोण कोणासोबत जातं, कोण काय एक होतं, याला काही आता अडचण अर्थ नाही. महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये.